मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाने ऑपरेशन प्रहार अंतर्गत परदेसीपुरा भागात गोवंश कत्तल व प्रतिबंधित गोमांस विक्री करणाऱ्या तिघांवर जबरदस्त धडक कारवाई करत चोवीस हजार सातशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईने मूर्तिजापूर शहर व तालुक्यातील ग्रामीण परिसरात लपून छपून सुरू असलेल्या गोमांस तस्करीचा भांडाफोड झाला आहे. कायद्याची पकड कमजोर असल्याने असेच आरोपी पुन्हा पुन्हा याच धंद्यात उडी घेत असल्याचे धक्कादायक वास्तवही या प्रकरणातून उघड झाले आहे. दहा ऑगस्ट रोजी पोहवा सुरेश पांडे यांच्या नेतृत्वाखाली डीबी पथक गस्त घालत असताना गोपनीय बातमीदाराकडून खात्रीलायक माहिती मिळाली की अब्दुल जाफर अब्दुल हन्नान, अब्दुल इरफान अब्दुल हन्नान आणि अब्दुल सुलतान अब्दुल हन्नान, सर्व राहणार परदेसीपुरा, मूर्तिजापूर यांनी त्यांच्या घराजवळील मोकळ्या जागेत गोवंश जातीचे जनावर कापून मांस विक्री सुरू केली आहे. तत्काळ पंचासमक्ष छापा टाकण्यात आला असता ऐंशी किलो गोवंश मांस, तीन लोखंडी धारदार सुरे, तीन लाकडी गट्टे, लोखंडी वजन काटा व एक किलो लोखंडी वजन असा एकूण चोवीस हजार सातशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही धडक कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक अजित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक अजित जाधव व पथकाने केली आहे. पोलिसांच्या या दबंग कारवाईने शहरातील बेकायदेशीर गोवंश तस्करीच्या जाळ्यावर मोठा आघात झाला असला तरी पुन्हा पुन्हा अशा घटना घडत असल्याने कठोर शिक्षा व देखरेख आवश्यक असल्याची मागणी नागरिकातून होत आहे. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.